पडला का नाही तुमच्याकडे पाऊस? आमच्याकडे पाऊस पडला. आमच्या गवळणी इकडे बसल्यात बघा. कोण कोण बसले? भामा आजी, वत्सला आजी, पुन्हा कलावती आजी. कलावती आजी कुठं दिसते तू? इकडं दिसते तू. मंदाई बसले. काय झालं लुसू, पाऊस लागतो तुला? तर आमच्या लुसूला पण आम्ही इकडं आणून बांधले. खरं सांग, खूप छान असं वातावरण झालंय आमच्या इकडचं संध्याकाळचं. मस्त वाटते. कसं वाटते वत्सला आजी?
मस्त वाटतं, छान गार.
छान वाटतंय, गार वाटतंय.
मग पाऊस पडला ना थोडासा
थोडासाच पडला आमच्या इकडे, जास्त काही पडला नाही पाऊस, एवढा काही नाही.
जास्त नाही पडला.
हा, लाईट आली, लाईट गेली होती जरा, लाईट आली. तर ओलं ओलं झालंय आता, थोडंसं गरमाई कमी होईल. छानपैकी झाडं माझी इकडं. आत्ता हे झाड इकडचं जे हे झाड आहे ते सगळं वाळून गेलेलं आहे. आता हे झाड आहे ना इतकं हिरवगार फुटेल ना, दिसेल तुम्हाला. तुम्ही म्हणसाल ताई काहीच नव्हतं, खराट्यासारखं झालंय, पण ते झाड एका दिवशी इतकं छान फुटेल. एका दिवशी नाही, एक दिवस ते ना सगळी पानं गळून जातील परत आणि हिरवं हिरवंगार असं झाड होईल ते, मस्तपैकी फुटेल ते. आत्ता एकही पान राहिलेलं नाहीये, पण आता थोड्या दिवसांनी तुम्ही बघचाल तर त्याला खूप छान पानं फुटलेली असतील. तर ही लिंबाचं झाड आहे इकडं छोटंसं, इथं इकडचं झाड गेल्या वर्षी पावसाळ्यात गेलं आपलं ते. आणि मी फिरते बाहेर, म्हटलं आमच्या इकडचं तुम्हाला छानपैकी हवेशीर थोडंसं इकडचा आमचा भाग दाखवावा. हे आहे शेवग्याच्या पानांचं. मी दारामध्ये नसावं म्हणून नाही का येऊ देत नाहीये त्याला, मी काढून काढून त्याची भाजी करून खाते नेहमी. कसं दिसते मस्त ना. एकच झाड इथं हिरवं आहे, हे बाकीची झाडं हे अशी आहेत मस्तपैकी. आम्ही सारवलेलं आहे, त्याच्यावरती पाऊस पडलेला आहे. आणि ही चार गवळणी आमच्या इकडं बसलेल्या आहेत खाली मुंडकं घालून. का बसलात तुम्ही?
असलं वारं सारा आता पाऊस पडला ना, आता गार वाटतंय.
वारवसाला
छान वाटते.
छान वाटते.
हा.
लुसू पण मागं बसले मान टाकून.
ती काय बसली तिकडे.
वरती सगळे गेलेत आणि ही काही लोक इथं बसलेली आहेत.
हा,
आल्या बघा बिंडकुळ्या चालू झाल्या बघा इकडं. आमच्याकडे लगेच बेंडूक चालू होतात.
पाऊस पडला की बिळकुंड्या चालू होतंय.
हा, तिकडं पण एक केवढी मोठी आहे तिकडली तर, बापरे बाप.
पाऊस पडला की बिळकुंड्या चालू होते.
बिंडकुळ्याच्या ह्याने साप यायला चालू होतात माहिती का. हे तर किती मोठे आहेत, किती बेंडूक आहेत रे बाबा. ते तिकडं तर किती मोठा चाललाय. हे बेंडकाच्या ह्याने काय होतं माहितीये का, अं, काय बेंडकुळ्याचा पाऊस पडला का काय भामा?
नाही नाही, आता कुठलं बाय बिळकुंड्या.
बघ ना किती एकाच ठिकाणी चार पाच आहेत मोठ्या मोठ्या. हे इकडे आहे ना खंदून घेतले मी सगळं व्यवस्थित करून, थोडंसं पाण्याचं हे होईल म्हणून बाबा नीट करून घ्यावं म्हटलं व्यवस्थित. इकडचं जरा नीट करून घेतले. हे शेवग्याचं झाड आहे, इकडं शेंगा लागल्यात काढाव्या म्हटलं. इथे एक शेंग लागले, जवळल्या जवळल्या घेतो आम्ही काढून. टुणूक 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 उड्या मारतायत.
खूप मस्त वारं सुटले माहितीये का. मग हरिपाठ वगैरे वाचला का आणि ताईने?
वाचला ना.
हा, मंदाईला कुठलं गाणं येते?
लाडाची तुमची टमी घेऊन गेला तुम्ही, हप्त्याची बोली केली एक. ओ मामा पाठवा की तुमची तुमची ही लाडाची लेक.
ओ मामा पाठवा की
जशी नांदाया नांदाया रुपाया बंदा, आबरूला राखून पोरी घर टाकून देईल पच पच डोक. हो पाठवा की हो मामा पाठवा की तुमची ही लाडाची मंदा. जशी नांदाया नांदाया रुपाया बंदा,
अजून पुढं पुढं मन सगळं.
आबरूला राखून पोर घरी टाकून देईल परपंच डोक. पाठवा की मामा पाठवा की तुमची ही लाडाची लेक.
छान. अजून पुढं आहे
हा
पुढं आहे
म्हण की,
हाय,
माती
म्हण की.
येत नाही मला बोलायला,
येत नाही बोला येत नाही का गाणं येत नाही?
बोलाय
बोला येत नाही.
बरं म्हण, तसंच म्हण म्हण बोबड बोबड म्हण.
बोबडं थोडं
मामा पाठवा की तुमची ही लाडाची लेक, चार महिन्याची ठेविली आहे मी दाढी. तुम्हा धोतर मामीला पाठवली साडी, उधारीत नाही सारा पैसा मी पडिले रोख. ओ मामा पाठवा की तुमची ही लाडाची लेक, ओ मामा पाठवा की तुमची ही लाडाची लेक. चार महिन्याची ठेविली आहे मी दाढी, तुम्हा धोतर मामीला पाठवली साडी, उधारीत नाही सार पैसा मी पडिले रोख. ओ मामा पाठवा की तुमची लाडाची लेक.
लाडाची मंदा <laughs> तुमची लाडाची मंदा. अजून पुढचं.
जशी नांदाया नांदाया रुपाया बंदा, आबरू राखून पोर घरी टाकून देईल परपंच डोकं.
हा, दाया रुपाया बंदा
हो मामा पाठवा की तुमची,
देहील परपंचात डोकं. हो मामा पाठवा की लाडाची लेक.
ओ मग पाठवा की तुमची ही लाडाची लेक.
खूप छान, मस्त. रडायचं नसतं गाणं म्हणताना. पाऊस येतोय बघा, झिमझिम पाऊस येतोय.
श्रावण
आणि आणि ताईचा आमच्या चाललेला आहे.
सातू मेघारी
माझे म आज यायचे माझे प्रियतम, आतुरलेले लोचन माझे, आतुरलेले लोचन माझे, बघती अंधारा
पिया
मीन उदास वाटे. हा
रिम
रिमझिम जरती श्रावण धारा, धरतीच्या खया जीवलग येता.
सारिकया
आ त्रासाधिकया जीवन गईता, कमल मिठी मध्ये भृंग भेटता, बरस सातू प्रियान जाईल, बरस सातू प्रियान जाईल माघारी दारा विन उदास वाटे. हा रिम झिम झरती श्रावण धारा धरतीच्या कलशा.
डोक्याला लावत नाही तुम्ही, हा जवळ पाणी पडतो.
पण मला हे म्हणायचंय, मी पण तुमच्या बरा गाण्यामध्ये दंग झाले, तुम्ही नाचण्यामध्ये दंग झाला.
मला नाचा,
कधी पण काय पण करायचं, हा कधी पण.
तुम्ही नाचा, मी गाते,
वत्सलाजी, आमच्या वत्सलाजीला कधी पण डान्स करायला सांगा, कधी पण डान्स. आणि तर आमची गाणे म्हणायला लागली आजी की आमच्या सगळ्याच कला होत्या आजी.
मी गाते, तुम्ही नाचा, मला पण डान्स.
पण आता तुम्हाला किती नाचायचं, संध्याकाळी पाऊस येतोय. आणि ताई ह्यांच्यात ह्यांचे मस्त राहतात हा.
आली धरतीवरी सर सर आली.
हेच एक मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. मी कधी अडवत नाही त्यांना आणि मी कधी कुठली गोष्ट हे करा म्हणत नाही. त्यांच्या मनाने आहे का ना मंदाई? आमच्या मंदाईला नाचायचं नसतं बाबा, ह्यांना नाचायचं, ज्याला नाचायचं ते नेहमी नाचतं.
मस्त मस्त गाणी जोडायची, मस्त मस्त करायचं. ह्याचं गाणं त्याला जोडायचं, त्याचं गाणं ह्याला करून मोठं करायचं.
हो चला आजी, कंबर दुखल तुमची, मग तुम्हाला ते करायचंच आहे का?
सर सर आली आली धरती.
हे बघा गेलं पळून.
जोडायचं.
<laughs> हे असं आहे आमच्या लेकराचं, काहीही करतात. आता मी जरा बोलले ना लगेच सरकले मागं, नाही तर बोलायला पण भाग नाही. कारण काय माहितीये का, लगेच गप्प बसत. बघा पाऊस, पायऱ्या भिजलेल्या दाखवते मी. आणि खूप छोटा छोटा पाऊस येतोय. आमच्या आणि ताई, वत्सला आजी सगळ्या जणी थोडा थोडा नाचल्या.